माथेरानच्या डोंगरातील आदिवासींचे दुखणे, पोटासाठी करावी लागते आदिवासींना कसरत. आदिवासींच्या वाट्याला रोजचीच ट्रेकिंग.
माथेरानच्या पायथ्याशी असलेलं हे आदिवासी हाशाची पट्टी गाव, असे माथेरानच्या पायथ्याशी अनेक गावं आहेत, आदिवासी गाव आहेत की त्यांच्याकडे जाण्यासाठी रस्ताच नाही. त्यांचा पूर्वीपासूनचा रस्ता असा पाऊलवाटच आहे आणि पाऊलवाट तुम्ही बघताय की माझ्या उजव्या बाजूला बघताय तर पूर्ण कडा आहे. इथं थोडासाही पडला माणूस किंवा काय गेलं तर सरळ कड्यात जाऊन त्याचा जीव जाण्याचा संभव आहे. आणि इकडं तुम्ही बघताय की डाव्या बाजूला असं आहे. आणि इथं हे लोक आदिवासी वर्षानुवर्ष पारंपरिक ते इथून जाताना किंवा माथेरानला येताना, कामधंद्यासाठी येताना, शिक्षणासाठी येताना ते डोक्यावर वजं घेऊन किंवा काय गेलं तर ह्या वाटेनेच येत असतात. उन्हाळा असो पावसाळा असो त्यांना ह्याच वाटेने जावं लागतं. शासन कधी यांच्याकडे लक्ष देणार आहे काय कळत नाही. शासन आदिवासींच्या अनेक योजना जाहीर करतात. योजना जाहीर करत असताना तुम्हाला लक्षात येईल की या इथं माल येणार कसा. या योजना तुम्ही जाहीर केल्यात, एखाद्याचं इथं घरकुल योजना जर जाहीर केलं तर इथं वीट रेती माल येणार कसा. इथं कोणतंही वाहन येत नाही यांच्याकडं. जर त्यांना डो त्या गोष्टी आणायच्या आल्या तर सर्व पूर्ण डोक्यावर आणायला लागेल आणि त्याच्यानंतर ते काम पूर्ण होईल. शासनाच्या योजना ह्या फक्त कागदपत्री तयार करत असताना शासनाने ह्या आदिवासींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं की या इथं मेन रस्ता येणं गरजेचं आहे. आपण बघता की इथं ड खाली धोदानी गाव आहे, तिथं पनवेलपासून दररोज एस टी चालू असते आणि बाजूला चिचवाडी गाव आहे. तर त्या चिचवाडी गावाच्या तिथून हाशाची पट्टी हा फक्त साडेतीन किलोमीटरचा र- अंतर आहे आणि इथं रस्ता होणे गरजेचं आहे. इथले मुलं शाळेत शिक शिकत नाही. आदिवासी जो जो आपण शिक्षणापासून वंचित राहिला त्या गोष्टीला मूळ कारण इथं रस्ता आहे. आता ह्या रस्ताच जर झाला तर त्यांना इथून गाडीने येता जाता येईल, बाईक येतील, कोणत्या गाडी येतील आणि त्यांनी शिक्षण घेता येईल आणि पुढे ते नोकरी धंद्यासाठी जातील.
मुंबईपासून ऐंशी ते नव्वद किलोमीटर अंतरावर असलेल्या गावात अजूनही रस्ताच नाही. ऐकून धक्का बसला ना? होय, पण हे वास्तव आहे. माथेरानच्या पायथ्याशी अतिदुर्गम भागात असलेले खालापूर तालुक्यातील हाशाची पट्टी या आदिवासी गावातील माथेरानच्या मलंग पॉइंटपासून वीस मिनिटाच्या अंतरावर अरुंद पायवाटेने या गावात जाण्याचा एकमेव मार्ग आहे. येथील लोकसंख्या चारशेच्या आसपास आहे. विविध शासकीय सुविधांपासून वंचित असलेल्या या गावाची दखल कोणत्याही अधिकाऱ्याने घेतलेली नाही.
हे गाव अतिदुर्गम भागात असल्यामुळे निवडणुकीच्या वेळेतही मते मागण्यास उमेदवार येत नसून त्याच्या कार्यकर्त्यांमार्फत विविध प्रकारची पोकळ आश्वासने देऊन मतांचा जोगवा मागितला जातो. अनेक वर्षांपासून या गावाचे संबंध माथेरानशी जोडले गेले आहेत. या गावात चौथीपर्यंत शाळा आहे. पुढील शिक्षणासाठी माथेरानला यावे लागते. येथील आदिवासींचे व्यवहार, शिक्षण, रोजगार, गावाला विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा माथेरानमधूनच केला आहे. विद्यमान सरपंच जयेश सुतार यांच्या प्रयत्नांनी गावातील अंतर्गत कामे केली आहेत. हे जरी असले तरी ग्रामपंचायत माध्यमातून आदिवासी वाड्यांसाठी अनेक सरकारी योजना आहेत. त्यांचा लाभ ह्यांना वेळेत मिळत नाही. याचे मुख्य कारण रस्ता. अनेक आदिवासी वाड्यांपैकी हाशाची पट्टी या वाडीला प्रतीक्षा आहे ती चिचवाडी ते हाशाची पट्टी हा केवळ चार किलोमीटरचा रस्ता होण्याची.
हाशाची पट्टी गाव हे माथेरानच्या पायथ्याशी आहे. तर पण या गावात काही काळापासून काही विकासच झालेला नाही, कारण का या गावात रस्ताच नाही आहे, जिथे वाहतूक येऊ शकत नाही, तर गावाचा विकास पण होऊ शकत नाही. आणि आमच्या गावाच्या एक पायथ्याशी अजून चिंचवाडी एक गाव आहे, तिथून धोदानी ते चिंचवाडीपर्यंत रस्ता केलेला आहे, डांबरीकरण रस्ता केलेला आहे. पण तिथून ते आमच्या हाशाची पट्टीपर्यंत हा रस्ता होऊ शकतो. तर त्यांनी शा आम शासनाने जरा त्याच्यावर पाठपुरावा करून आमच्या गावापर्यंत रस्ता रस्ता येईल असं त्यांना प्रयत्न करावा. कारण काही काही काळापासून म्हणजे भरपूर वर्ष झालेले आहेत या गावात रस्ताच नाही आहे. आणि त्याच्यामुळं आमच्या गावात खूप साऱ्या अडचणी आहेत की आजारपणात कुणाला डोळीमध्ये न्यायला लागते किंवा असे काही वस्तू किंवा काही सामान असेल ते डोक्यावर घेऊन जायला लागते. आणि गावात शा चौथीपर्यंत शाळा आहे, त्या शाळेमध्ये पण शिक्षक खूप लांबून येतात, तर रस्ता नसल्यामुळे ते शिक्षक पण रा राहू शकत नाही, त्या मुलांचं शिक्षण पण अर्धवट राहतं. आणि असे ब खूप खूप जण आहेत की यांनी गावात शिक्षण केलेलंच नाही आहे, असे मोजकीच जण आहेत की त्यांनी शिक्षण केलेलं आहे. धोदानी ते चिंचवाडी आणि चिंचवाडीपासून ते आमचं हाशाची पट्टी गाव हे फक्त तीन ते साडे साडेतीन किलोमीटर आहे. तर धोदानीपासून ते चिंचवाडीपासून पनवेलला जायला बस उपलब्ध आहेत, तिथून रोज एक एक तासाला बस येतात. पण आमच्या गावात काहीच होऊ शकत नाही, रस्ता नसल्यामुळे आम्हाला काही सुविधा पण शासनाने खूप काही सारी योजना दिलेल्या आहेत, पण त्यांचा आम्हाला लाभ घेतानाच येत नाही.
गावातील एखादा माणूस आजारी पडला अथवा गरोदर बाईला अचानक दुखणे आले तर रात्री अपरात्री झोळीत टाकून त्या व्यक्तीला माथेरानला अवघड वाटेने आणावे लागते. शाळेतही रोज हा चढउतार करत जावे लागते.
माणसांच्या सर्वच दैनंदिन गरजांसाठी जीवाचे रान करावे लागत आहे. सरकारच्या योजना आल्या तरी त्यासाठी लागणारे सामान गावापर्यंत येताना त्याचा भाव तीन ते चार पट होतो. त्यामुळे कोणताही ठेकेदार कामासाठी मिळत नाही. त्यामुळे आलेला निधी परत जातो. आदिवासी वाड्या ज्या ठिकाणी आहेत तिथून रोज सकाळी पाच ते सहा वाजता घरातून कामासाठी निघावे लागते. रोज दोन तास चालत अवघड प्रवास करावा लागतो. पक्का रस्ता नाहीच, किमान पायवाट तरी व्यवस्थित बांधून द्यावी अशी आशा बाळगली जाते. देशाचा सत्तरावा प्रजासत्ताक दिन अगदी आनंदी उत्साहात साजरा करीत असलेले हे आदिवासी गाव कर्तव्याला जागत प्रामाणिक राहते. मग ह्यांना पक्का रस्ता मिळवून देण्यासाठी संबंधित राज्यकर्ते, प्रशासन कधी जागे होणार हा प्रश्नच आहे. चंद्रकांत सुतार, SWARAJYALEKH लाईव्ह, माथेरान.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.